कोपरगाव येथील तहसीलदार भोसले यांनी अवैधरित्या वाळू घेऊन जाणाऱ्या एका वाहनाला पकडलं असता त्याचा राग मनामध्ये धरून वाळू माफियांकडनं तहसीलदार यांना शिवीगाळ आणि दमबाजी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यावरनं वाळू माफियांची मुजोरी वाढलेली दिसतेय. तहसीलदार यांना जर वाळू तस्कर शिवीगाळ आणि दमबाजी करत असतील तर पोलीस प्रशासनानं याचं गांभीर्य ओळखून वाळू माफियांवरती अंकुश ठेवण्याची आता नितांत गरज आहे. 24 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास अवैध वाळू वाहतूक प्रतिबंध घालून त्यावरती कारवाई करण्यासाठी पथक गस्तीवरती असताना त्यांना कुंभारी फॉरेस्टमधनं रोडवरती हिंगणेकडे जाताना टाटा कंपनीचा टेम्पो आढळून आला. त्यामध्ये वाळू भरून घेऊन जात होते. त्यावेळी त्या टेम्पोला अडवलं असता त्यामध्ये अवैधरित्या वाळू वाहतूक करताना आढळून आला आहे. यावेळी कारवाई करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी हे टेम्पो घेऊन आले असता त्यावेळी आरोपींनी त्यांच्या इतर साथीदारांना त्या ठिकाणी बोलावून घेतलं आणि पथकासोबत हुज्जत घातली आहे. ते म्हणाले की तुम्ही पैसे घेत नाही का? तुम्ही आमचा वाळू वाहतूक करणारा टेम्पो का तहसील कार्यालय इथे आणला? तो लगेच सोडावा, अन्यथा तुम्हाला इथे नोकरी करू देणार नाही, अशी धमकी देत दमबाजी केली आहे. त्यासोबतच पथकाने आपले वरिष्ठ अधिकारी तहसीलदार भोसले यांना संपर्क साधून कोपरगाव तहसील कार्यालय इथे बोलावलं असता तहसीलदार यांना देखील वाळू माफियांनी शिवीगाळ करत दमबाजी केली आहे. दरम्यान याची माहिती मिळताच पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली आणि या ठिकाणची गर्दी पांगवली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तहसीलदार भोसले आणि पथकानं पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा वाळू माफियांवरती गुन्हा दाखल केलाय. त्याप्रमाणे बाबासाहेब शिवाजी जाधव, अझहर इस्मुद्दीन शेख, तुषार दीपक दळे यांच्या विरोधामध्ये कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळू माफियांच्या विरुद्ध कारवाई करणाऱ्या तहसीलदारांनाच शिवीगाळ आणि दमबाजी करण्यात येत असेल तर पोलीस प्रशासनानं याचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि या गोष्टीची दखल घ्यावी, अशी प्रतिक्रिया आता व्यक्त होताना दिसतीये. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.